शाहुवाडी तालुक्यातील शित्तूर वारुण गावच्या हद्दीतील जंगली गव्यांच्या कळपानं अक्षरशः दिवसा ढवळ्या धुमाकूळ घातलाय. गवारेडे मानवी वस्तीत येत आहेत, त्यामुळं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वनविभागानं जंगलाभोवती मारलेली गवा प्रतिबंधक चर कुचकामी ठरतीये. चांदोली अभयारण्यालगत असणाऱ्या शित्तूरतर्फ वारुण परिसरात जंगली प्राण्यांकडून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गवा, रानडुक्कर, माकडं अक्षरशः उभी पिकं जमीनदोस्त करतायत. त्यामुळं बळीराजा त्रस्त झालाय. गावाला लागून असलेल्या ऊस आणि मका पिकांचं नुकसान केलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून या परिसरातील परिटकी नावाच्या शेतात गव्यांच्या कळपानं ठाण मांडलंय. परिणामी शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. हे प्राणी मानवी वस्तीत येत आहेत. वनविभागानं त्या गव्यांना कोअर झोनमध्ये सोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आलं नाही. या परिसरातील पिकांचं गव्याकडून अतोनात नुकसान केलं जात आहे. याबाबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्या गव्याला पकडण्यासाठी पुन्हा विशेष मोहीम राबवण्यात येईल असं सांगितलं.